अमोल सोनके साहेबांच्या मार्फत मात्र मैदान सौजन्य लाभले. समालोचक सौजन्य सौजन्य ज्यांच्या मार्फत आजच्या दिवसभरात आपल्याला लागले ते म्हणजे माननीय श्री प्रताप मोडक, त्याचप्रमाणे माननीय श्री लक्ष्मण चव्हाण साहेबांच्या मार्फत आपल्याला मात्र समालोचक सौजन्य लाभले. सामनावीर चषक आजच्या दिवसभरात ज्या ज्या मात्र खेळाडूंना सामनावीर चषक दिले, ज्या ज्या खेळाडूंना मात्र सामनावीर ट्रॉफ्या क्रिस्टल कॉलेजच्या ट्रॉफ्या दिल्या, ज्या मात्र ज्यांच्या मार्फत लाभले ते म्हणजे कुमार अनिकेत मोडक, त्याचप्रमाणे कुमार ओमकार मोडकच्या मार्फत मात्र या साहेबांच्या मार्फत मात्र सामनावीरचे चषक आपल्याला लाभले. चेंडू सौजन्य आज दिवसभरात ज्या फलंदाजाने मात्र आज चेंडूचा रस बाहेर काढला, ज्या चेंडू आपल्याला सौजन्य केले ते म्हणजे माननीय श्री शांताराम मोडक, त्याचप्रमाणे माननीय श्री विशाल मोडक साहेबांच्या हस्ते मात्र चेंडू सौजन्य केले. त्याचप्रमाणे स्टंप सौजन्य ज्यांच्या मार्फत आपल्याला लाभले ते म्हणजे कुमार माननीय श्री किशोर मोडक साहेबांच्या मार्फत मात्र आपल्याला या स्टंप सौजन्य लाभले. मा मालिकावीर सौजन्य, उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट क्षेत्ररक्षण ज्यांच्या मार्फत आपल्याला लाभले ते म्हणजे माननीय श्री महात्मा यादव साहेबांच्या मार्फत मात्र मालिकावीर सौजन्य, उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षकांच्या ज्या क्रिस्टल कॉलेजच्या ट्रॉफी आपल्याला मार्फत लाभले यांच्या मार्फत. त्याचप्रमाणे पाणी सौजन्य आज दिवसभरात जे उत्तम कामगिरी ज्यांच्या मार्फत आपल्याला पाणी सौजन्य लाभले ते म्हणजे माननीय श्री अरुण मोडक साहेबांच्या मार्फत आज दिवसभरात पाणी सौजन्य लाभले. नाश्ता सौजन्य माननीय श्री रोशन कदम, माननीय श्री विजय लोटे. त्याचप्रमाणे जेवण सौजन्य ज्यांच्या मार्फत आयोजकांना लाभले ते म्हणजे माननीय श्री नामदेव साळुंके साहेब, अर्थातच प्रोप्रायटर मिनल हॉटेल घणसोली. विशेष सहकार्य आयोजकांना ज्यांच्या मार्फत विशेष सहकार्य लाभले, लाख मोलाची साथ ज्यांनी मात्र दिले ते म्हणजे माननीय श्री कुमार किरण मोडक, कुमार विनोद मोडक, कुमार कौशिक मोडक, त्याचप्रमाणे माननीय श्री कुमार विकास मोडक आणि त्याचप्रमाणे माननीय श्री अमर मोडक या सर्वांचे मनापासून आभार मानतो. असंच आयोजकांना सहकार्य केल्याबद्दल आपले देखील खूप खूप अभिनंदन, आभार. जावे मॅचकडे जिथे पाहिलं तर एक महत्वपूर्ण लढत, एके बाजूला पाहिलं तर पळशी विपक्ष Jangamwadi संघातील महत्वपूर्ण लढत आपण मैदानात पाहतोय. हो हो यावेळी मात्र चांगला चेंडू आपण पाहिला, थोडासा पडल्यानंतर रीड करता आला नाही, उसळी घेऊन चेंडू जाईल. डिकलं पाहिलं तर डॉट बॉलची सांगता यष्टीरक्षकाच्या हातामध्ये जाऊन विसरवलं. यावेळी मात्र तोच टप्पा, तीच लाईन, थोडासा वाईडिश टाकण्याचा प्रयत्न होता. डॉट बॉलची सांगता चांगली गोलंदाजी करतोय मिस्टर योगेश. आतापर्यंत पाहिलं तर पाच चेंडू हाताळल्यानंतर फक्त आणि फक्त एक धाव खर्च केले. निलेश आणि विशाल दोन फलंदाज असतील मैदानात. अंतिमचा चेंडू, पहिल्या षटकातील पहिल्या षटकातील अंतिमचा चेंडू.
हो, यावेळी मात्र सरळ बॅटने खेळला, क्षेत्ररक्षक असेल, गॅदर करेल, त्याच्याकडून होते चुकी, चेंडू होईल धरतीला दान, चेंडू होईल फरार, येईल चार धावांसाठी चौकार. अंतिमच्या चेंडूवरती नक्कीच चौकार सोडून पाहिला तर आतापर्यंत चांगली गोलंदाजी राहिली होती, मात्र अंतिमच्या चेंडूवरती एक चौकार आला, त्या चौकारानंतर धावफलक पुढे सरकले. पहिल्या षटकाच्या अखेरीस धावफलकाचा विचार केला तर पाचच्या घरामध्ये. पहिल्या इनिंग मधला अंतिमचं षटक तेजस, तेजसला आता मात्र आतापर्यंत चांगली गोलंदाजी केली मात्र तेजस. हो, यावेळी मात्र स्लोअरवरचा चेंडू होता, हलक्या हाताने खेळला, स्ट्राईक रोटेट करत असताना एक धाव मात्र घेताना आपण पाहतोय. धावफलकाचा विचार केला तर सहाच्या घरामध्ये सहा धावा धावफलकावरती. निलेश आणि विशाल दोघांकडे जबाबदारी असेल, जबाबदारी घेऊन खेळणे गरजेचं आहे, मोठी फटकेबाजी करणे गरजेचं आहे, कारण समोरचा संघ पाहिला तर जंगमवाडी संघ, ज्या संघामध्ये अनेक असे फलंदाज आहेत, आक्रमक फलंदाज, ज्याने मात्र आतापर्यंत सामने जिंकून दिलेत. यावेळी मात्र फटका अचूक होता, क्षेत्ररक्षक पाहिलं तर चेंडू जाईल गोशिंकी क्षेत्रामध्ये, तिथे धावा मिळतील एक, एके धावेने धावफलक पुढे सरकेल सातच्या घरामध्ये.
लेफ्ट घे अनिकेत जरा, लेफ्ट लेफ्टला ठेवा जरा. अजून अजून लेफ्ट घे जरा. हा बस, हा हा मिडलमध्ये बरोबर आहे.
यावेळी मात्र फटका अचूक आहे, फसला की काय, तीन तीन क्षेत्ररक्षक असतील चेंडू खाली, मात्र चुकी होते, चेंडू होते धरतीला दान. फमलिंग झालं तोपर्यंत दोन धावा मात्र सहजरित्या पूर्ण. तिसरीचा प्रयत्न होईल, विकेट सॅक्रिफाईस करण्याचा प्रयत्न असेल, रोखलंय माहित आहे. इथे मात्र पाहिलं तर दोनच धावा अंतिमच्या तिसऱ्या धावेमध्ये रनआउट होताना आपण पाहतोय विशाल यांना. अंतिमच्या तीन चेंडू, चला स्पीडअप करायचा आहे, विनंती असेल पंचांना, सामना चालू करायचा लवकरात लवकर. नवीन फलंदाज नवीन बॅटर मैदानात पाठवायचा आहे.
काळोख झाला आता.
प्रथमेश नवीन बॅटर मैदानात उतरलाय. अंतिमचे तीन चेंडू फेस करत असताना आपण पाहिलं तर स्ट्राईक वरती निलेश, नॉन स्ट्राईक वरती प्रथमेश असेल. गोलंदाजाचे कौतुक करू शकतो, चांगली गोलंदाजी करतोय तेजस. हो, यावेळी मात्र कव्हरच्या डोक्यावरून फटका सजवला. थर्टी आणि वन क्षेत्राचा अक्षल गॅदर करेपर्यंत एक धाव कंप्लीट, दुसरीचा प्रयत्न, रनआउटची संधी असेल मात्र नक्कीच संधी डावलताना आपण इथे पाहतोय. या दोन धावा मात्र सहजरित्या पूर्ण केल्या, अकरा धावा धावफलकावरती. येणारे चेंडू असतील अंतिमचे दोन, स्ट्राईक वरती असेल निलेश. चला स्पीडअप कराय फलंदाज, गोलंदाज विनंती असेल स्पीडअप करायचंय.
यावेळी मात्र अतिरिक्त धाव आपण पाहतोय व्हाईटच्या स्वरूपात धावफलक पुढे सरकेल बाराच्या घरामध्ये. अंतिमचे दोन चेंडू, पुन्हा एकदा बॅटची एज कडा घेऊन चेंडू जाईल गोशांकी क्षेत्रामध्ये, धावा मिळतील एक. एकेरी धावेने धावफलक पुढे सरकेल तेराच्या घरामध्ये. पहिल्या इनिंगच्या पहिल्या सत्रामधल्या अंतिमच्या आता फक्त आणि फक्त एक चेंडूचा खेळ कमिटीवर बाकी असताना एके बाजूला पाहिले तर जंगमवाडी विपक्ष विघ्नहर्ता पळशी या संघातील महत्वपूर्ण लढत मैदानात आपण पाहतोय. जंगमवाडी की विघ्नहर्ता, विघ्नहर्ता मात्र पळशी संघ पाहिलं तर थोडंसं बॅकफुटला जाताना धावा रोखले त्या जंगमवाडी या संघाने. अंतिमचा एक चेंडू, धावफलकाचा विचार केला तर तेराच्या घरामध्ये. यावेळी मात्र निर्धाव चेंडूची सांगता पहिल्या इनिंगचा इथं खेळ मात्र पाहिला तर पहिल्या इनिंगचा अखेरीस धावफलकाचा विचार केला तर येणारे चेंडू असतील बारा, विजयासाठी चौदा धावांची आवश्यकता असेल जंगमवाडी या संघाला. चला स्पीडअप करा जंगमवाडी संघ. पळशी संघ त्वरित यायचंय, लाईन करून बाहेर यायचं विनंती असेल आपल्याला. चला विनंती असेल पळशी संघ त्वरित लाईनअप करून बाहेर यायचं आहे विनंती असेल. आणि आपले
दादर सांगत.
चला पळशी संघ त्वरित लाईन करून आज जायचं आहे, आपल्या क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं. तर जंगमवाडी संघ दोन आक्रमक फलंदाज मैदानात पाठवायचा आहे, नाहीतर अंतिमचं फायनल फक्त एका षटकाची खेळावी लागेल, याची मात्र नोंद घ्यायची आहे. फायनल मात्र दोन षटकांचा खेळायचे असेल तर आता स्पीडअप करायचा विनंती असेल, नाहीतर फायनल एका षटकांचा खेळवला जाईल, याची देखील नोंद घ्यायची आहे. येणारे समीकरण असेल बारा चेंडूमध्ये चौदा धावांची आवश्यकता. इथे मात्र पहिल्या चेंडूवरती आक्रमक केलाय, पहिल्या चेंडूवरती हल्ला बॉल केलाय, चेंडू जाईल सीमारेषा पार, येईल सहा धावांसाठी अफलातून षटकार. आता समीकरण पाहिलं तर चौदा धावांचा पाठलाग करत असताना पहिल्या चेंडूवरती हल्ला बॉल केलाय, पहिल्या चेंडूवरती षटकार ठोकलाय फलंदाज योगेश यांनी.
अकरा चेंडूमध्ये आठ धावांची आवश्यकता असताना लो स्कोरिंग मॅच आपण पाहतोय. पूर्णपणे वर्चस्व गाजवलं या जंगमवाडी या संघाने. पुन्हा एकदा तोच फटका फॉलो थ्रो मध्ये आडवेला, विकेटच्या पतन, बोटांचा पिसारा केला. बॅक टू the पाहुणे, एक तेरी तो एक मेरी हे समीकरण मैदानात आपण पाहतोय. पहिल्या चेंडूवरती षटकार ठोकल्यानंतर दुसऱ्या चेंडूवरती कमबॅक करतोय गोलंदाज निलेश. चांगली गोलंदाजी. चला नवीन बॅटर मैदानात पाठवायचा विनंती असेल, स्पीडअप घ्या.
कसं आहे? आवड झालं आता करायचं.
हो यावेळी मात्र आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता. चेंडू जाईल गोशांगी क्षेत्रामध्ये, धाव मिळतील एक डिक्लेअर स्वरूपात. अजूनही एक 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 धावेने मात्र विजयाच्या पावलाकडे जात असताना आपण पाहतोय जंगमवाडी संघ.
माईकला सागर आहे.
येणारे चेंडू असतील नऊ, विजयासाठी सात धावांची आवश्यकता.
माईकला कोण आहे?
यावेळी मात्र आडव्या बॅटने खेळा क्षेत्ररक्षक असेल तिथे गॅदर करेल, फेकी करेपर्यंत एक धाव कंप्लीट, दुसरीचा प्रयत्न, रनआउटची संधी असेल, फेकी मात्र अचूक आहे. पंचांकडे बॉट अपील करणे, विकेटचे पतन. लो स्कोरिंग मॅच आहे मात्र दर दर्जेदार इथं क्षेत्ररक्षण आपण पाहतोया. बॅक टू the pavilion परतावे लागेल. चांगला खेळ मैदानात आपण पाहतोया, जिथे मात्र अजूनही हिंमत हरलेली नाही या संघाने, पळशी या संघाने, कारण अंतिमच्या एक एक चेंडूपर्यंत हा मात्र संघ खेळेल मैदानात लढताना आपण पाहणार आहे. विचार केला तर लो स्कोरिंग मॅच आहे, धावा येते पण मात्र हाय व्होल्टेज देखील सामना होताना आपण पाहतोय, कारण एक एक धाव रोखण्याचे काम मात्र पळशी संघ करताना आपण पाहतोय. हो यावेळी मात्र सोडून दिलाय, पंच आमच्यापर्यंत वळत आहे. दोन हात समांतर, समांतर म्हणजे अतिरिक्त धाव, अतिरिक्त धाव म्हणजे धावफलकामध्ये होईल बदल. धावफलक पुढे सर केलं. नऊच्या घरामध्ये येणारे चेंडू असतील आठ, विजयासाठी पाच धावांची आवश्यकता. आठ चेंडू पाच धावा. यावेळी मात्र चेंडू बारा टाइम हवेमध्ये फॉलो थ्रू मध्ये जाईल, मात्र क्षेत्ररक्षक असेल गॅदर करेपर्यंत एक धाव कंप्लीट, एक धाव संतुष्ट व्हावी लागेल. चांगले क्षेत्ररक्षण लॉंग ऑफला, लॉंग ऑनला होता क्षेत्ररक्षक, धावत आला, चेंडू गॅदर केला, फेकी करेपर्यंत मात्र एक धाव संतुष्ट झाली. चांगले क्षेत्ररक्षण आपण पाहिलं. धावफलक पाहिलं तर सात चेंडूमध्ये चार धावांची आवश्यकता.
हो, यावेळी मात्र मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होता. बॅटचे कडा घेऊन चेंडू जाईल गोशांकी क्षेत्रामध्ये, धावा मिळतील तिथे एक. येणारे समीकरण असेल सहा चेंडूमध्ये तीन धावांची आवश्यकता. सहा चेंडू तीन धावा, तीन धावा सहा चेंडू, हे मात्र साधं सोपं समीकरण ठेपलेलं आहे ते म्हणजे Jangamwadi eleven संघासमोर.
बॉलरचं नाव काय?
चला स्पीडअप घ्यायचा विनंती असेल, सामना लवकरात लवकर चालू करायचा. पंच जरा सामना लवकरात लवकर चालू करा. सहा चेंडूमध्ये तीन धावांची आवश्यकता असेल हा सामना जिंकण्यासाठी. हो, यावेळी काय घडतंय, कुठला सामना होता कुठे येऊन थेपलाय. जिथे पाहिले तर पहिल्या चेंडूवरती षटकार ठोकल्यानंतर आता सामना मात्र हाय व्होल्टेज होताना आपण पाहतोय. हो, यार्कर स्वरूपात रिप्ले मध्ये पाहिलं तर मधले यष्टी उद्ध्वस्त करून टाकणार हा मात्र चेंडू होता. हो, इथे मात्र पाहिलं तर रिप्ले मध्ये बुंदा नाही तर झाड अक्क उद्ध्वस्त करून टाकलं या मात्र गोलंदाजाने. विकेटचे पतन, परतावे लागेल, परतीचा प्रवास करावे लागेल. येणारे चेंडू असतील पाच, विजयासाठी तीन धावांची आवश्यकता. अजूनही सामना संपलेला नाही कारण मी अजून मॅच मध्ये आहे. गोलंदाजाचे कौतुक करू शकतो. पहिल्या चेंडूवरती मात्र विकेटचे पतन, बॅक टू the pavilion. काय घडेल, अजूनही चांगली गोलंदाजी केली तर एक एक धाव रोखणे गरजेचे आहे संघाला. एके बाजूला पाहिलं तर Jangamwadi eleven कुठेतरी वर्चस्व वाटत होते या संघाचे, आता मात्र बॅकफुटला जाताना आपण पाहतोय. पाच चेंडू तीन धावा. रोखलंय, थांबवलंय, थांबवलंय, थांबावे लागेल. थांबला नाही तर परतीचा प्रवास करावे लागेल. चार चेंडू तीन धावा. सामना होता कुठे आला कुठे. जिथे पाहिलं तर अकरा चेंडू मध्ये आठ धावांची आवश्यकता होती, आता पाहिलं तर चार चेंडू तीन धावा. चार चेंडू तीन धावा. ओ, बॅकफुटला जाऊन टेनिस टॅप फटका मारलाय. रनआउटची संधी असेल, धावतोय कोण होतोय पुढे. विकेटच्या पतन, धाव देखील नसेल. येणारे चेंडू असतील तीन, विजयासाठी तीन धावांची आवश्यकता. काय घडतंय काय बिघडतंय, थांबलंय पूर्णपणे शांत वादळ झालंय. Jangamwadi संघ कुठेतरी कपाळाला आट्या आल्या असतील, घाम फुटला असेल, भर पावसात मात्र नक्कीच घाम फुटला असेल. टोप्या येतील खाली, डोक्याला हात जातील, कारण सामना होता कुठे आला कुठे. तीन चेंडू तीन धावा.
जी नावं सांगत नाहीत ना ती गुल्लटली पाहिजेत, नाहीतर पुढं फायनलला नाव काय लिहू.
नंतर ते नको नको सांगू.
तीन चेंडू तीन धावा, तीन चेंडू तीन धावा. सामना लोड होताना पाहतोय, मात्र इथं फ्लिक केला क्षेत्ररक्षक नसेल, मात्र चेंडू जाईल गोशंकी क्षेत्रामध्ये. तिथे धावा मिळतील फक्त आणि फक्त एक, म्हणजे समीकरणामध्ये होईल बदल. येणार चेंडू असतील दोन, विजयासाठी दोन धावांची आवश्यकता. दोन चेंडू दोन धावा, दोन चेंडू दोन धावा, दोन धावा, दोन चेंडू. हाय व्होल्टेज मुकाबला, कोणता संघ जिंकेल? जबाबदारी आहे, जबाबदारी घेऊन खेळणे गरजेचं आहे, कारण संघाला विजय मिळवून द्यायचा आहे. दोन चेंडू दोन धावा. हो हो, यात मात्र फटका सजवलाय. क्षेत्ररक्षक असेल का? चेंडू खाली क्षेत्ररक्षक जाईल. ओ हो, अटेम्प्ट चांगला होता. दुसरी धावाचा प्रयत्न, रनआउटची संधी होती, मात्र दोन धावा मात्र घेऊन हा सामना मात्र Jangamwadi eleven संघ सामना जिंकलेला आहे. Hard luck bad luck Vighnaharta Palshi संघ आपला देखील खेळ चांगला राहिला, अंतिमच्या टप्प्यापर्यंत मात्र लढत राहिला. मात्र हा सामना मात्र जंगम इलेव्हन जंगम इलेव्हन हा सामना मात्र जिंकलेला आहे. खूप महत्वपूर्ण लढत झाली, अंतिमच्या चेंडूपर्यंत सामना गेला, मात्र अंतिमच्या चेंडूमध्ये.